राज्याच्या ग्रामीण भागामध्ये शेळी अर्धेलीने देण्याचा एक प्रकार आहे. शेळी अर्धेलीने देणं म्हणजे काय, तर एखादा शेतकरी स्वतःची माजावर आलेली अथवा एक ते दीड महिन्याची गाभण असलेली किंवा लगेच माजावर जाईल अशा प्रकारची शेळी एका दुसऱ्या शेतकऱ्याला मदत म्हणून द्यायची. त्या शेतकऱ्यानं त्या शेळीचे दोन वेतं घ्यायची आणि पुन्हा माजावरती आल्यावर किंवा एक ते दीड महिन्याची गाभण राहिल्यानंतर तीच शेळी पुन्हा मूल मूळ मालकाला परत द्यायची. असा एक व्यवहार ग्रामीण भागामध्ये असलेला आपल्याला दिसून येतो. सध्या Maharashtra च्या ग्रामीण भागामध्ये शेळ्या माजावर जाण्याचा काळ आहे. माजावर गेलेली अथवा एक ते दीड महिन्याची शेळी अर्धेलीने देण्याचा काळ आहे. ज्या शेतकऱ्यानं शेळी अर्धेलीने दिलेली आहे त्या शेतकऱ्यानं ती परत आणण्याचा काळ आहे. एखाद्या शेतकऱ्यानं एखादी शेळी अर्धेलीने घेतलेली आहे, ती शेळी पुन्हा एखादा त्याचं जर मन भरलं नसेल दोन्ही वेतामध्ये सुद्धा तरी देखील अजून एखादं वेत मिळावं म्हणून त्या मूळ शेतकऱ्याबरोबर वाटाघाटी करत एखादं वेत आपल्या पदरात पाडून घेण्याचा हा काळ आहे. जसा Maharashtra मध्ये शेळ्या अर्धेलीने घेण्याचा, अर्धेलीने दिलेली शेळी परत आणण्याचा, शेळ्या माझावर जाण्याचा काळ आहे, तसाच या देशामध्ये, या राज्यामध्ये लोकसभा निवडणुकींचा देखील काळ आहे. याच पद्धतीनं शेळ्यांचा जो व्यवहार असतो तशाच पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या कोलांट उड्या खाण्याचा देखील सध्याचा काळ आहे. शेळ्यांची जी परिस्थिती आहे ग्रामीण भागातल्या, तीच परिस्थिती काही अंशी तंतोतंत जरी खरी नसली तरी देखील Maharashtra च्या देशाच्या राजकारणामध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. हे जे कोलांट उड्या खाणारे जे नेते आहेत ते सातत्यानं आपल्या वॉर रूम मधून सांगत आहेत की त्यांनी घेतलेल्या कोलांट उड्या, त्यांनी केलेले पक्ष बदल, हे पक्ष बदल या देशाच्या, या राज्याच्या, मतदारसंघाच्या, मतदारसंघांमधील शहरांच्या, गावांच्या विकासासाठीच आहेत, हे ते सिद्ध करत आहेत. परंतु क्रांतिसिंह नाना पाटलांची एक गोष्ट या निमित्तानं मला आठवते. हे जे पक्ष बदलणारे नेते आहेत, स्वतःच्याच स्वार्थासाठी, स्वतःच्या पक्षाचे तत्वज्ञान, स्वतःच्या पक्षाची विचारधारा, स्वतःच्या पक्षाचा अजेंडा याच्याशी विसंगत असणाऱ्या पक्षाशी अभद्र राजकीय युत्या करणाऱ्या या राजकीय नेत्यांना क्रांतिसिंहांची ती गोष्ट तंतोतंत लागू पडते. पुन्हा या नेत्यांची ही गोष्ट सांगण्यासाठी अशा प्रकारच्या शेळ्या, मेंढ्या किंवा जनावरांच्याच गोष्टींनी व्यवस्थितपणे पटून येईल म्हणून क्रांतिसिंहांनी सांगितलेली ही गोष्ट मी तुम्हाला सांगतो. क्रांतिसिंह नाना पाटील आपल्या भाषणामध्ये ही गोष्ट सांगायचे. एका शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या मुलांना दूध मिळत नव्हतं. मग तो शेतकरी काय करतो की बाजार इकडनं तिकडनं पैसे घेतो, उसनवार करतो, इकडनं तिकडनं पैसे घेतो आणि बाजारात जातो आणि बाजारामध्ये एक दुभती शेळी विकत घेतो. दुभती शेळी विकत घेत असताना शेळीचं शेळीचं दूध आपल्या मुलांना द्यायचं आहे म्हणून ती शेळी दुधाची आहे का हे तिथेच तो तपासतो. ती शेळी घेऊन तो घरी येतो. शेतकरी खुश होतो की आता आपले मुलं दुधाशिवाय झोपणार नाही. शेतकऱ्याची पत्नी खुश होते की आपल्या मुलांना आता दूध मिळणार. मुलं खुश होतात की आता आपल्याला दूध प्यायला मिळणार. परंतु दुसऱ्या दिवशी ती शेळी दूधच देत नाही. शेतकरी निराश होतो, पण उद्या देईल म्हणून तो पुन्हा वाट बघतो. दुसऱ्या दिवशी पण ती शेळी दूध देत नाही आणि तिसऱ्या दिवशी पण ती शेळी दूध देत नाही. शेतकरी नाराज होतो आणि पुन्हा तो त्या शेळीवरती पाळत ठेवायचं ठरवतो. शेतकरी त्या शेळीवर पाळत ठेवतो तर त्याच्या लक्षामध्ये एक गोष्ट येते, ती शेळी मान वाकवून स्वतःचं स्तन स्वतःच्या तोंडात घेऊन स्वतःचं दूध स्वतःच पित असते. नाना पाटील म्हणतात, हे सरकार देखील स्वतःचं दूध स्वतःच पिणाऱ्या आणि धष्टपुष्ट झालेल्या त्या शेळीप्रमाणेच आहे. सध्या देशातले, राज्यातले नेते त्या शेळीप्रमाणेच सांगत आहेत की आम्ही जनतेसाठी, विकासासाठी या कोलांटउड्या घेतलेल्या आहेत, पक्ष बदल केलेले आहेत. परंतु या नेत्यांनी घेतलेल्या कोलांटउड्या या लोकांच्या विकासासाठी नसून त्यांच्या स्वतःच्या विकासासाठी आहेत. ही गोष्ट आता स्पष्ट होताना दिसत आहे. तसं नसतं तर राजकीय जी विचारधारा आहे त्या विचारधारेच्या विसंगत असलेल्या पक्षांमध्ये हे नेते दिसले नसते. आता कुणी कुणी कोलांट उड्या खाल्लेल्या आहेत, काही निवडक नेत्यांच्या या पक्ष बदलावरती, कोलांट उड्यांवरती आपण एक प्रकाश टाकूयात. पहिलं नाव आहे देशातलं प्रमुख नेत्यांमधलं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार. शरद पवार काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसमधून त्यांनी गांधींच्या विदेशीच्या मुद्द्यावरून फुटून स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि त्यांनी एकेकाळी महत्वाची पदं, कृषी मंत्री पदासारखी महत्वाची पदं भूषवलेली आहेत. त्यानंतरचं सध्या राज्याच्या राजकारणातलं महत्वाचं नाव मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे, जे शिवसेनेचे शिवसेनेमध्ये होते आणि चाळीस आमदारांच्या सोबत ते त्यांनी दुसरी शिवसेनेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर अशोक चव्हाण. अशोक चव्हाण हे काँग्रेसचे निष्ठावंत समजले जात होते, परंतु त्यांची काँग्रेसची निष्ठा संपली आणि ते पुन्हा भाजपमध्ये सामील झाले आणि आता भाजप कशी चांगली आहे वगैरे भाषणं त्यांची आता सुरू असतात. त्यानंतरचं नाव आहे नारायण राणे. नारायण राणे हे माध्यमांमध्ये आघाडीवर असलेलं नाव आहे. नारायण राणेंचा प्रवास शिवसेनेतून, राजकीय प्रवास शिवसेनेतून सुरू झालेला होता. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, काँग्रेसमधून भाजपमध्ये केले गेले. हा सगळा प्रवास जनतेच्या आणि देशाच्या राज्याच्या विकासासाठी त्यांनी केलेला आहे. त्यानंतरचं पुढचं नाव आहे अजित पवार. अजित पवार राष्ट्रवादीमध्ये होते आणि पुन्हा ते दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये त्यांनी दुसरी राष्ट्रवादीची स्थापना केली आणि आपल्या काही सोबतच्या आमदारांना घेऊन आपले काका असलेले शरद पवार यांच्यापासून फारकत घेत भाजपाशी जुळ-, जुळवून घेत त्यांनी आता ते राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत. आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. छगन भुजबळांचं देखील असंच आहे, ते शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेतनं काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमधनं आता रा-, पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा ते थांबले नाही, तर पुन्हा राष्ट्रवादीतून पुन्हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीपर्यंत त्यांचा प्रवास सुरू राहिलेला आहे. विजयसिंह मोहिते पाटील सुद्धा काँग्रेसमध्ये होते, पुन्हा राष्ट्रवादीमध्ये आले आणि पुन्हा आता ते भाजपमध्ये आहेत. राधाकृष्ण विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील हे देखील काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले आहेत. eknath khadse जे सीडी घेऊन भाजपमधून बाहेर पडले, सीडी दाखवू सीडी दाखवू म्हणाले आणि सीडी न दाखवा दाखवताच ते पुन्हा एकदा काल भाजपमध्ये गेल्याचं त्यांनी काल सांगितलेलं आहे. त्यांचा प्रवेश देखील लवकरच होईल. उदयनराजे भोसले यांचा प्रवास देखील तसाच आहे, राष्ट्रवादीतून ते भाजपमध्ये गेलेले आहेत. हा हे जे Maharashtra तले निवडक नेते आहेत, या नेत्यांच्या खाली सुद्धा त्यांचे कार्यकर्ते अगदी ग्रामपंचायत लेवलला सुद्धा त्यांचे असणारे कार्यकर्ते त्यांच्यासोबत कोलांट उड्या घेत असतात. आता ह्या कोलांट उड्यावरती दुसरी एक कविता मी तुम्हाला सांगतो की या नेत्यांचा या कोलांट उड्या ज्या आहेत त्या स्वतःसाठी आहेत की देशाच्या राज्याच्या जनतेच्या विकासासाठी आहेत. मायनं म्हशी पुढं पेंड ठेवली, बापानं खुंटीला बांधलेलं रेडकू सोडलं, भुकेनं व्याकुळ झालेलं रेडकू अधाशीपणे म्हैशीच्या कासेवर तुटून पडलं, म्हैशीनं वात्सल्याने दुधाचा पान्हा सोडला. हे पाहताच बापानं रेडकू कासेवरून पुन्हा जबरदस्तीने ओढत खुंटीला जखडून ठेवलं. दोघे मिळून त्या म्हैशीच्या म्हैशीची कास सरासरा पिळू लागले. हे पाहताना मनात विचार आला की काय फरक आहे त्या म्हैशीत आणि सध्याच्या भारत देशाच्या लोकशाहीत.
तर हे नेते आहेत, या नेत्यांचा हा जो प्रवास आहे देशाच्या विकासासाठीचा, हा प्रवास, त्यांच्या कोल्हाटउड्या नक्की कशासाठी आहेत हे तुम्हीच ओळखलं पाहिजे. मी इथेच थांबतोय. पाहत रहा MaxMaharashtra.